हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण बोरशेताकडे चाललो आहे. तिकडे आपले काजू लावलेत, ते कसे झालेत बघायला. चला तर मग जाऊया. फुल या रस्त्याला आता गवत वगैरे झाला आहे. आजूबाजूला बघू शकता वाट कशी झाली, एकदम एकदम गवतच गवत. आपल्यासोबत आपला नेहमीचा फंटर अथर्व आहे.
हाय.
कुठं आहे रे?
हाय.
अथर्व आहे. आणि लगेच आम्ही जाऊन येतोय, फक्त बघून येणार आहे किती काय म्हणजे कसे काय झालेत काजू ते. चला जाऊया डायरेक्ट, बघूया तिकडं. जाता जाता आपल्याला काय काय भेटतं, म्हणजे भात शेती वगैरे कशी झाली आहे ती बघूया. नदीच्या भात रस्त्याच्या बाजूने जी काय भात शेती आहे ती कशी झाली आहे बघूया. चला, ते चालू झाले. आणि या वाड्यांच्या बाजूला ही नाचणी लावलेली आहे. हे बघा कणस, हे बघा ही नाचणी लावलेली आहे. तर कणसही तयार झालेत काढायला. बघू शकता तुम्ही कशी झालेत. एका झाडाला एवढी येतात, म्हणजे एक एक रोप असतो त्याला एक कणीस येतो आणि याला अशा भरपूर साऱ्या पाकळ्या असतात. गवत पण खूप झालं आहे त्याच्यामध्ये. आणि हा वाडा पावसाळ्यातला बघूया. आता आपण आलोय रस्त्याच्या जवळ आलोय. हे बघा वाट, छोटीशी वाट फक्त राहिली आहे मध्ये, साईड पूर्ण गवत. हे बघा रस्त्याच्या दोन्ही साईडला भात आहेत आणि सगळे झालेत कापायला. बघू शकता तुम्ही इकडं पण, इकडं खूप सारे आणि ह्या साईडला पण पूर्ण अगदी त्या वरतीपर्यंत पूर्ण सगळी शेतात शेत आहेत आणि सगळे कापायला झालेत. हा फक्त थोडा हिरवा दिसतोय. तर पाऊस संध्याकाळचा गडगडतो, त्याच्यामुळे कापत नाहीत लोक सध्या, कारण शेतात पाणी आहे त्याच्यामुळे तो भात काप. बघा शेतात पूर्ण पाणी आहे, तर जरी कापला तरी पूर्ण सगळा बाहेर बाहेर काढायला लागतो. आणि जर आता पाणी आहे तर त्याला सुकायला पण एक दोन तीन दोन उन्हा तरी द्यायलाच लागतात, तर व्यवस्थित सुकेल तो. त्यामुळे आता कापतील एक आठवडा भरात.
हा जो पर्या आहे त्याचा पाणी बघा किती कमी झालं आहे. शेतातूनच येतो, सगळ्या शेतांचा पाणी सगळं एकत्र येऊन इथं मिळतो. आणि हाच पुढं बघा, हाच पुढं नदीला जाऊन मिळतो. चला आता जाऊया आपण फटाफट, वाड्यांच्या जवळ आलो आहेत आपण. ये अथर्व, लगेच ये. हे बघा, इकडे बघू शकता, गुरं आहेत, चरायला आलेत बघा. हे बघा, आता आपण आलोय जमिनीच्या जवळ. ही जमीन खूप लांब आहे घरापासून थोडा. एकदम आज आम्ही फास्टमध्ये आलो आहे, स्पीडमध्ये. इकडं या जमिनीमध्ये जायला आणि रस्ता केला आहे, पण आमच्या इकडं खूप गवत असणार आहे, वाटच दिसत नाही, पूर्ण जंगल झालं आहे, बघू शकता तुम्ही. कारण पावसाळ्यामध्ये काही जास्त कोणी येत नाही, जर कोण गुरं चरवायला आणले तरच, तर असा रोज असा कोण येत नाही. तर काजूंचं काय झालं आहे गवतामधून बघूया. हा, कुठं आहेत? आहेत इकडं. आम्ही बहुतेक सगळे गावठीच काजू लावलेत, कारण पाणी घालायला भेटत नाही, त्याच्यामुळं गावठी काजू लावलेत. आणि मागच्या वेळेला थोडेसे इथं 10 एक असे
काटे पण आहेत रे.
काजूची कलमं लावलेत, ते आता कशी झालेत बघूया. तर वाट तर काकांनी गच्च करून ठेवले, गुरं जातात म्हणून, कारण गुरं गेली तर सगळे काजू तोडतात, बाकी काय नाही करत. गवत खायचा राहिला बाजूला, त्यांचं काम काय तर झाडं तोडायचा. आणि हे बघा, जी कुंपण केली ती बघा कशी झाली, एकदम भरगच्च झाले. इथं फक्त थोड्याशा काट्या बांधायला लागतील साईडने, म्हणजे एकदम ओके. काजू दिसतील काय याची गॅरंटी नाही, बघूया आतमध्ये गेल्यावरच. थांबा, आतमध्ये जातो पहिला. एक काजू दिसलाय आणि गवत एवढा आहे की काजू दिसत नाही, त्याच्यामुळे हे फक्त मोठे मोठेच आहेत. आता सगळेच काय दाखवत नाही. गवत फार. हे बघा, तुम्ही बघू शकता, काजू चांगला फुटतोय आता. आणि ह्या गच्चडीत आहेत काजू, पण आता लय गवत आहे, त्याच्यामुळे मी काय आतमध्ये आता शिरत नाही, कारण थोड्या दिवसानंच येऊ, पण ह्याच्यातून काहीच समजणारच नाही. सो आता मी चाललो आहे. केवढे मोठे मोठे झालेत काय, जे पहिले लावलेले काजू आहेत ते, आणि नवीनवाले आहेत त्या गवतामध्येच.
चला, साफसफाई करायला येतो थोड्या दिवसाने. हा जरा गवत सुकला की आडवा पडेल, तेव्हा साफसफाईला येऊ. हे बघा, हा घाणेरीचा झाड आहे आणि त्याला ही फुलं बघा कशी आलेत, एकदम रंगीबिरंगी मस्त वाटत आहेत. आणि हा जो झाड आहे ह्याचा वापर जो उन्हाळ्यात बैलांचा खनावटा करतात, त्याला जी सल्दी बनवतात त्याच्यासाठी करतात. ह्याच्या काट्या अशा उभ्या करतात, कारण हे जो पाला आहे तो खूप औषधी असतो, त्याच्यामुळे याचा वापर करतात सल्दी बनवण्यासाठी, जेणेकरून बोचडी वगैरे जी गुरांवर येते ती दूर होते याच्या वासाने. त्यासाठी हा वापरतात खनावट्याला. तर आता हा अथर्वचा खनावटा करतील तेव्हा ते घेऊन जातीलच. इकडे येणार नाही, त्यांच्या तिकडं आमच्या पहिलीकडं पण आहेत. हे बघा, खूप असं याचा कुंपणीसाठी पण वापर करतात. हे बघा फुलं कशी आहेत बघा, एकदम अशी कुंपणीला लावली की एकदम मस्त जाळी जाळी तयार होते. चला, आता आम्ही चाललोय घरी. काजू काय नवीन लावलेले बघायला नाही भेटले, कारण त्या गवतातून कुठं आहेत काय समजतच नाही. तर चाललोय तरी पण नंतरला येऊ आठवडा थोड्या दिवसांपरत ते सुकला की साफसफाई करायला, तेव्हा दाखवू कसे झालेत काजू ते. चला तर मग, बाय बाय.